आणि तरी ह्या आजच्या सभेच्या माध्यमातून मी शिंदे सरकारचे आमदार संजय गायकवाड असन, संजय शिरसाट असन यांचा तर आम्ही संगमनेर तालुकाने नगर जिल्हा महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने जाहीर निषेध करतो.
तुलना नाही करायची कोणाची, तुलना नाही करायची.
आणि शिंदे सरकारला जे त्यांच्या दोन आमदारांनी असेल किंवा पडद्याआडून जे मराठा आमदार मदत करत असतील त्यांना याची भरपाई 100% यांचं नुकसान होणार म्हणजे होणार. पडद्या मागून 100% मदत केली. आम्ही काही कोणाचं नाव घेत नाही कारण आम्हाला माहित नाही ते, पण पडद्या आडून जर ते जरांगे पाटील जर म्हणतात आमच्या लेकरं बाळांसाठी आम्हाला आरक्षण पाहिजे, यांचे लेकरं बाळ आहे, आमचे लेकरं बाळ तर ऑलरेडी पहिल्यापासूनच गरीब आहेत. म्हणजे यात एकही पाटील नाही, कोणी नाही. आमच्या प्रत्येक ओबीसी बांधव असन काय असन प्रत्येकाला लयत लय 2.5 एकर म्हणजे 1 हेक्टरच्या वरती क्षेत्र नाही, क्वचित एखाद्या ठिकाणी असू शकतं जास्त, पण सरासरी 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकराच्या पुढे क्षेत्र नाही. सगळे मोलमजुरी करणारे आहे. जर 100-100 जेसीबीतून फुलं उधळणारे माणसं ते त्यांच्याकडे आहे तर त्यांना आरक्षणाची गरज नाही. आणि जर द्यावा अशी आमची भूमिका पहिल्यापासून भुजबळ साहेबांची पण होती, पण ओबीसीतून मागितल्यामुळं हा सगळा असंतोष राज्यामध्ये निर्माण झालेला आहे.
गोरगरीब जनता आहे. आज सभेला यायचं म्हटलं तर माझा माहिल्या करायचा 400 रुपये रोज बुडतो, बुडतो का नाही? त्याला कोण पैसे देणार आहे? देऊ शकत नाही कोणी. त्याच्यामुळं आमची जनता गोळा होत नाही, हे लक्षात घ्या तुम्ही.
आज इथं मोठ्या प्रमाणात जमा झाला.
नाही नाही होणार, अजून पण भरपूर येणार. काय सगळ्यांनी एल्गारच केलाय म्हटल्यावर काय विषय?
काय सांगा?
आम्ही वडगाव पान तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर येथून अगदी भरपूर प्रमाणामध्ये ओबीसी बांधव आलेला आहे. आणि मी राज्याचं सांगू शकत नाही, पण अहमदनगर जिल्ह्यापैकी जे 12 आमदार आहेत त्यात कमीत कमी 7 आमदार सगळ्या ओबीसीनी SC समाजाने जर ठरवलं तर कमी 7 ते 8 आमदार हे ओबीसी SC समाजाचे 100% निवडून येतील अशी मी ग्वाही देतोय. नगर शहरात सुद्धा बदल होऊ शकतो. आणि तुम्ही आता जे आमच्या सहकार्यांना प्रश्न विचारला का गर्दी होत नाही सभेला, आमचा समाज हा अतिशय मोलमजुरी करणारा, दररोज कामाला जाणारा हा समाज आहे. त्याच्यामुळे याला दररोजचे आम्हाला कोणत्या मराठा समाजाच्या आमदारांसारखी कोणी पैसा पुरवलेला नाही, काही नाही. हे स्वतः स्वखर्चानं सगळे आलेले हे निष्ठावंत ओबीसी बांधव आहेत. याची दखल तर खरं शिंदे सरकारनं घेतलीच पाहिजे. आणि शिंदे सरकारनं खरं 26 जानेवारीला मंत्रिमंडळाला विश्वासात न घेता जो अगदी पहाटेच्या वेळी जो आत्मघात केला भुजबळ साहेबांचा असन, वडेट्टीवार साहेब असन, मुंडेताई असन, धनंजय मुंडे साहेब असन, यांना विश्वासात न घेता जो GR काढला पहाटेचा, याच्यामुळे शिंदे सरकार, भाजप सरकार असो, कोणतं येणारं महाविकास आघाडी सरकार असो, हे 100% अडचणीत येणार आहेत. आणि आत्ताच आमच्या सहकार्यांनी जे सांगितलं की 160 आमदार मराठा समाजाचे 160 आमदार आहे, त्याच्यापैकी कमी म्हणजे 284 जे आपले आपले आमदार आहे, 288, त्याच्यापैकी कमीत कमी 200 आमदार हे 100% ओबीसी बांधवांचे, म्हणजे त्यात मुस्लिम असतील, SC असेल, आमचा वडारी फार खालपर्यंतचा घटक असो.
जर आपण पाहिलं तर जरांगे पाटलांच्या सभेला JCB 200 200 100 100 helicopter या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
मग मी अगोदरच सांगितलं तुम्हाला, अप्रत्यक्षरित्या पडद्यामागून प्रत्येक पक्षाच्या मराठा आमदारांनी यांना पडद्यामागून मदत केलेली आहे, हे मी तुम्हाला त्यासाठी अगोदरच सांगितलेलं आहे. या मराठा आमदारांनी यांना म्हणजे फक्त आमदारातून मदत केली आणि त्यात फक्त वक्तव्य काय करायचं आमचा काही संबंध नाही.
इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा यांनी हे केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती घेऊन हा स्वराज्य एक केलेला आहे आणि इथं शिवाजी महाराजांच्या आहे ना विचाराचा यांनी अंत केलेला आहे. कारण शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती ह्या एकत्र घेऊन स्वराज्य स्थापन केलेलं आहे. याच्यामध्ये शिस्त मराठी बांधवांचा विचार नाही. याच्यात 18 पगड जाती ह्या स्वराज्यासाठी यांनी बलिदान दिलेले आहे. त्याच्यामुळे या 18 पगड जातीचा या राज्य सरकारने सगळ्यांचा विचार केला पाहिजे. हे एकनाथ शिंदेंना मी इथं जाहीर नगरमध्ये हे छगन भुजबळ साहेबांची व सर्व इतर ओबीसी समाजाची जी सभा आहे यांना मी सर्वांना जाहीर निषेध करतो यांचा बाकीच्यांचा की हे एकनाथ शिंदे साहेबांनी या सर्व ओबीसींच्या ना पाठीवर खंजीर खुपसला आहे. यांना गाजर दाखवून यांचा सर्वांचा आहे ना यांनी फक्त यांना गुलाल दिला ना. आता 10 तारखेनंतर यांचा उपोषण का बद्दल आहे, कशाबद्दल यांचं उपोषण आहे? मग ते राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणत असले तर ओबीसीवर अन्याय होऊन देणार नाही. मग एक सांगतो ओबीसीवर अन्याय होऊन देणार नाही, एक सांगतो मी तुम्हाला पत्र दिलेलं आहे. मग यांचा यांना टाळमेळ नाही आहे. याच्यामुळे हे ना सर्व जाती समाधीचं ना यांनी ना सर्वांचा ना हे केलेलं आहे, फूट मारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
फूट पाडायचा प्रयत्न केलेला आहे फक्त, बाकीचं काहीच नाही.
राजकारण घडणारच. इथं ओबीसी हे सगळे 18 पगड जाती आहे. इथं 65% 18 पगड जातीचा समावेश आहे.